जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहेत. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. हे पैसे कोणाला मिळणार, किती रक्कम मिळणार आणि नेमके कधी खात्यात जमा होतील याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य सरकारने दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्यातील तब्बल 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता धान्याऐवजी थेट डीबीटीद्वारे रोख अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, हे जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट खात्यावर पैसे जमा होतील. म्हणजे आधी धान्य मिळायचं, पण आता सरकारकडून थेट रोख रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय खरं तर शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. मित्रांनो, या योजनेखाली प्रत्येक शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यात प्रति महिना 170 रुपये जमा होणार आहेत. आधी काही महिन्यांपासून ही रक्कम थांबलेली होती, पण आता राज्य सरकारने थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याला हिरवा कंदील दिला आहे. म्हणजे आता पुन्हा नियमितपणे ही मदत मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेतली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मदत फक्त एकदाच मिळणार नाही, तर नियमितपणे मिळणारी योजना आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात दर महिन्याला ही रक्कम जमा होत राहील. यासाठी आधीच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून डीबीटीने अनुदान वितरित करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे कोणतंही कटकटीचं काम नाही, थेट सरकारकडून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मित्रांनो, या योजनेचा फायदा राज्यातील तब्बल 26 लाखाहून अधिक शेतकरी लाभार्थ्यांना मिळणार आहे. या सगळ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक प्रचंड मोठा निधी मंजूर केला आहे. हा निधी म्हणजे 44,49,82,000 रुपये. म्हणजे बघा, इतकी मोठी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे. यामुळे लाखो शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आता बघूया जिल्ह्यानुसार किती शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. अकोला जिल्ह्यात तब्बल 93,947 शेतकरी लाभार्थी आहेत. अमरावतीमध्ये 24,000हून अधिक शेतकरी, तर बीडमध्ये 45,299 शेतकरी पात्र आहेत. बुलढाणा जिल्ह्यात 62,000 पेक्षा जास्त आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 2,14,221 शेतकरी या योजनेचा लाभ घेणार आहेत. याप्रमाणेच धाराशिव 98,472, हिंगोली 46,287, जालना 72,751, लातूर 19,861, नांदेड 28,852, परभणी तब्बल 1,88,414 शेतकरी, वर्धा 77,763, वाशिम 31,805 आणि यवतमाळमध्ये 24,429 शेतकरी पात्र ठरले आहेत. म्हणजे मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा निधी राज्य सरकारकडून 4 सप्टेंबर 2025 रोजीच वितरित करण्यात आला आहे.
आता हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून 10 ते 12 सप्टेंबर दरम्यान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 170 रक्कम जमा होईल. म्हणजे काही दिवसातच तुमच्या खात्यात ही रक्कम दिसू लागेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर आपण या जिल्ह्यापैकी कुठल्या जिल्ह्यातील असाल तर तुमच्या खात्यात लवकरच ही रक्कम जमा होईल. ही होती शेतकऱ्यांच्या DBT अनुदानाबाबतची ताजी माहिती. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.